Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
तिकडे आयुक्तांची तासाभरात बदली, इकडे सोलापुरात गरज नसताना नियुक्ती.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
महायुती सरकार काय करेल याचा नेम नाही. दोनच दिवसांपूर्वी राज्यातील 12 प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. यामध्ये वर्धा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली. या आदेशाला 24 तासही उलटत नाहीत तोपर्यंत त्यांची बदली रद्द करण्यात आली. अचानक शासनाने नाशिक महानगर विकास प्राधिकरणाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा खत्री यांची या पदावर नियुक्ती केली. दुसरीकडे सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांचा कालावधी पूर्ण झाला असताना त्यांची बदली झाली नाही. उलट सोलापूर स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीकडे सध्या कोणताही प्रकल्प नसताना या कंपनीच्या सीईओपदी गोपीचंद कदम यांची शासनाने नियुक्ती केली. वास्तविक पाहता सुमारे 1000 कोटी रुपये खर्चून Solapur शहरात स्मार्ट सिटी योजनेतून कामे झाली. त्यावेळी स्वतंत्र IAS अधिकारी दिला नव्हता आणि शासनाने आता स्मार्ट सिटी योजना पूर्णपणे गुंडाळल्यानंतर यासाठी स्वतंत्र IAS अधिकारी दिला, ही दुर्दैव. स्मार्ट सिटीमधून जी निकृष्ट दर्जाची कामे झाली आहेत याला जबाबदार कोण असा सवाल सोलापूरकर करत आहेत. भारताच्या आर्थिक सुधारणांचे जनक तसेच प्राध्यापक, आर्थिक सल्लागार, नियोजन विभागाचे प्रमुख, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आणि 2 टर्म पंतप्रधान राहिलेल्या मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल देशभरातून हळहळ व्यक्त. 92 वर्षीय डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पश्चात आहे पत्नी गुरुशरण कौर आणि त्यांच्या 3 कन्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाहिली श्रद्धांजली. म्हणाले, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी देशाच्या आर्थिक धोरणावर आपला ठसा उमटवला. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे आजपासून 2 जानेवारीपर्यंत 7 दिवसांचा शासकीय दुखवटा. शासकीय इमारतीवरील ध्वज अर्ध्यावर. मनोरंजनाचे कोणतेही शासकीय कार्यक्रम होणार नाहीत. असाधारण साहस आणि कर्तृत्वाने चकित करणाऱ्या देशातील 17 बालवीरांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्काराचे वितरण. यामध्ये 7 मुले आणि 10 मुलींचा समावेश.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे काँग्रेसचे बेळगावमध्ये सुरू असलेले शतक महोत्सवी अधिवेशन रद्द. बार्शी आणि येडशीच्या परिसरात आलेल्या वाघाला जेरबंद करण्यासाठी वनखाते घेणार परवानगी. पाणी पातळीमध्ये वाढ करण्यासाठी जलयुक्त शिवार अभियान टप्पा 2 अंतर्गत 5000 गावांची करण्यात आली निवड, मंत्री संजय राठोड यांची माहिती. विठ्ठल रुक्मिणी मंदिराला नांदेडच्या भक्तांनी दिलेल्या 30 किलो चांदीतून मुख्य दरवाजा चांदीच्या पत्र्याने मढवला जाणार. दिव्य मराठीच्या वतीने सोलापुरातील नॉर्थ कोर्ट मैदानावर आजपासून 3 दिवस होणाऱ्या फूड फेस्टिवलचे सायंकाळी होणार उद्घाटन. 28 डिसेंबर रोजी सोलापूरच्या शिवस्मारक सभागृहात होणार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करुणाशील पुरस्कारांचे वितरण. उद्यापासून सोलापुरातील आकाशवाणी केंद्राजवळ असलेल्या सत्यविजय कन्व्हेन्शन हॉलमध्ये सुरू होणार स्वकुल साळी Marathi साहित्य संमेलन. सोलापुरात काल झाला रिमझिम पाऊस, आज सकाळपासून सूर्यदर्शन नाही, सुरू झाले थंडगार वारे. Solapur बाजार समितीच्या निवडणुकीला 31 डिसेंबरपर्यंत होती स्थगिती, आता जानेवारी महिन्यात निवडणूक प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
सोलापुरातील लिंगशेट्टी मंगल कार्यालयात आजपासून सुरू होणार महात्मा बसवेश्वर आणि शरण यांच्या विचारावर चिंतन करण्यासाठी शरणतत्व संमेलन. रिझर्व्ह बँकेने जाहीर केला अहवाल, गेल्या 6 महिन्यात 18,471 प्रकरणातून तब्बल 21,000 कोटींची बँकिंग फसवणूक. काश्मीर ते कन्याकुमारी ही रेल्वे सेवा प्रत्यक्ष आणण्यासाठी आवश्यक असलेला जगातील सर्वात उंच असा चिनाब पूल झाला पूर्ण. 26 जानेवारीला रेल्वेचा शुभारंभ.
Solapur महापालिका जाहीर करणार 2025 ते 2045 या 20 वर्षांचा नवीन डेव्हलपमेंट प्लॅन. आयुक्तांच्या निर्णयाकडे शहरवासियांचे लक्ष. आर्थिक डबघाईस आलेला Solapur जिल्हा दूध संघ एनडीडीबीकडे वर्ग करण्याबाबत 7 जानेवारीच्या संचालक मंडळांच्या बैठकीत होणार निर्णय.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
मनमोहन सिंगांनी शांतपणे जे करून दाखवलं ते अनेकांना बोलून पण करून दाखवता आलेलं नाही, राज ठाकरे यांची प्रतिक्रिया. मस्साजोगनंतर आता तुळजापूरच्या सरपंचावर जीवघेणा हल्ला, गुंडांकडून पेट्रोल टाकून गाडी जाळण्याचा प्रयत्न. सतीश वाघ यांना 72 वेळा भोसकलं आणि रक्ताने माखलेला सुरा भीमा नदीत फेकून दिला. मोहिनी वाघचे कारनामे उघड. बीड जिल्ह्यातील बंदुकीची सर्व लायसन्स रद्द करण्याची मागणी. संतोष देशमुख प्रकरणात पोलिसांच्या कारवाईला वेग. जालन्यातील बागेश्वरी साखर कारखान्यात स्फोट, 2 जागीच ठार तर 2 जखमी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.